गुड मॉर्निंग, मी मनाली. News18 लोकमतमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण पाहताय सुपरफास्ट maharashtra. महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या कोरोना संदर्भातील सगळ्या महत्त्वाच्या घडामोडी आपण या बुलेटिनमध्ये पाहणार आहोत. बुलेटिनला सुरुवात करण्यापूर्वी पुन्हा एकदा सगळ्यांना आवाहन करतोय, घरी राहा, सुरक्षित राहा, गर्दी टाळा. आणि आता एका महत्त्वाच्या ब्रेकिंग बातमीकडे वळणार आहोत. पुण्यातली बातमी आहे. पुण्यामधील अतिसंक्रमणशील भागातील निर्बंध आणखी कठोर करण्यात आलेले आहेत. त्यामुळे आता आज आणि उद्या दुकानं, भाजीपाला देखील बंद राहणार आहे. फक्त दूध विक्री केंद्र सुरू राहील. सकाळी 10 ते 12 याच वेळेमध्ये दूध विक्री केंद्र सुरू राहणार आहे. कोरोनाचा वाढता फैलाव जो आहे तो रोखण्यासाठी पोलीस आणि प्रशासनानं हा निर्णय घेतलाय. पुणे शहरातील 10 पोलीस स्टेशनच्या हद्दीत लॉकडाऊन करण्यात आलेला आहे आणि हे लॉकडाऊन जे आहे हे पूर्णपणे म्हणजे 100% लॉकडाऊन असणार आहे, असे निर्देशच सहपोलीस आयुक्त रवींद्र शिसवे यांनी काढलेले आहे. अधिक माहिती जाणून घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे आपल्यासोबत आहेत. थेट चंद्रकांतकडे जाऊया. चंद्रकांत, good morning. पुणेकरांसाठी पुन्हा एकदा ही एक सूचक इशारा म्हणावा लागेल अशीच मॉर्निंग असणार आहे, कारण पुढचे 2 दिवस जे आहेत ते पूर्णपणे लॉकडाऊन पुण्यात पाहायला मिळणार आहे.
हो म्हणाले, अत्यंत गरजेचं होतं, कारण ही जी 10 पोलीस स्टेशन आहेत त्यातली 4 पोलीस स्टेशनची पूर्ण हद्द आणि 6 पोलीस स्टेशनची पार्शल भाग, अशा या भागात संक्रमण एवढं वाढलेलं आहे की एका एका वॉर्डातले जवळजवळ 100-125 असे पेशंट गेलेले आहेत आणि लोक तरी ऐकत नाहीत. म्हणून ही शॉक ट्रीटमेंट म्हणता येईल याला. पुढचे 2 दिवस किंबहुना प्रशासनाने सांगून दिले, तुम्ही जर ऐकले नाही तर आम्हाला पूर्ण बंद करावं लागेल. दूधही त्यांनी आता घरपोच नाहीत, फक्त 2 तास तेही केंद्रावरती जाऊन घ्यायचं, 2च तासात. आणि हे मी तो म्हणतो पूर्ण शहरात काही दिवस केलं पाहिजे तर आणि तरच संक्रमण थांबेल. मी आता ते पहिल्यांदा तुला पोलीस स्टेशनच्या हद्दीची नावं सांगतो, कुठलं कुठलं हे सगळं केलेलं आहे पुढचे 2 दिवस. झोन 1 मधलं Samarth police station, Khadak police station, Faraskhana हे तिन्ही पूर्णपणे पोलीस स्टेशन हा आदेश लागू असणार आहे. त्यानंतर झोन 2 मध्ये स्वारगेट आहे, स्वारगेट पोलीस स्टेशन मधलं गुलटेकडी, महर्षीनगर हे अख्खं पूर्णपणे लॉकडाऊन असणार. नंतर बंड गार्डन पोलीस स्टेशन आहे, तिथला ताडीवाडा रोड झोपडपट्टी एरिया आहे, तो पूर्णपणे पॅक. त्यानंतर झोन 3 मध्ये दत्तवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीत जनता वसत, पर्वती दर्शन आणि शिवदर्शन हाही पूर्णपणे झोपडपट्टी एरिया आहे, हाही अशाच पद्धतीने लॉकडाऊन, फक्त दूध 10 ते 12. नंतर तिकडे परिमंडळ म्हणजे झोन 4 मध्ये येरवडा पोलीस स्टेशनच्या हद्दीतलं लक्ष्मीनगर झोपडपट्टी, नंतर गाडी तड, नंतर इकडे खडक पोलीस स्टेशनच्या हद्दीत शहराच्या मध्ये म्हणजे पेठांचा भाग या खडकी बाजार, नंतर इकडं कसाई मोहल्ला, पाटील इस्टेट, म्हणजे हा इकडे शिवाजीनगरच्या खालचा भाग झोपडपट्टी, हाही झोपडपट्टी बऱ्यापैकी हायली डेन्सिटी पॉप्युलेशन आहे या भागात. नंतर झोन 5 मध्ये कोंढवा पोलीस स्टेशनचा अख्खा हद्द, म्हणजे तिकडं हडपसर येतं, तिकडं वानवडी येतं, नंतर विकासनगर, रामटेकडी, चिंतानगर, म्हणजे पुन्हा हे सगळे जे एरिया लॉक केलेत ना, हे सगळे झोपडपट्टी एरिया आहे म्हणाली, हे सगळ्यात महत्वाचं आहे. आणि इथं सांगूनही लोक ऐकत नाहीत, त्यांच्याही काही मर्यादा असतील, पण आता हे कडक केल्याशिवाय हे थांबणार नाही, कारण इकडं हायली स्प्रेड होतो. जवळपास पुण्यातली 725 पर्यंत गेली रुग्णसंख्या, मृतांची संख्या 52 वर गेली.
अगदी बरोबर चंद्रकांत, त्यामुळे पुण्यामध्ये आता कठोर निर्णय घेण्याची वेळ आलेली आहे. त्यामुळे पुढचे 2 दिवस पुण्यामध्ये भाजीपाला देखील मिळणार नाहीये, फक्त दूध केंद्र जे आहेत ते ठराविक वेळेसाठी खुली राहणार आहेत. धन्यवाद चंद्रकांत या.